नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये नव्याने 8 गव्हर्नमेंट कॉलेजला मान्यता मिळाली असं आता आपण ऑफिशियल म्हणू शकतो, कारण आठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज MCCच्या वेबसाईटवर अपडेट झालेले आपल्याला पाहायला मिळतील. त्याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. MCCचा तिसरा राऊंड, ज्याद्वारे संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15% सीट, त्याचबरोबर सेंट्रल युनिव्हर्सिटीज, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटी ज्या आहेत MBBS BDSच्या, त्याच्या सीट यामार्फत भरल्या जातात. त्याच्या तिसऱ्या राऊंडच्या शेड्यूलला आजपासून सुरुवात होते आहे. उद्या त्याचं सीट मॅट्रिक्ससुद्धा येणार आहे. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये नव्याने मान्यता मिळालेल्या 8 गव्हर्नमेंट कॉलेजला एक्झॅक्ट किती सीट देण्यात आलेले आहेत याची माहिती मिळणार आहे. तत्पूर्वी MCCच्या वेबसाईटवर हे आठी गव्हर्नमेंट कॉलेज अपडेट झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण ऑफिशियली म्हणू शकतो की महाराष्ट्र राज्यातील नव्याने येणाऱ्या 8 गव्हर्नमेंट कॉलेजला NMCद्वारे मान्यता मिळालेली आहे. आता आपण पाहूयात ते कॉलेज कोणकोणते आहेत, त्याचबरोबर MCCचा तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल कशा प्रकारे असणार आहे याविषयी डिटेल डिस्कशन पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. ही MCCची ऑफिशियल वेबसाईट आहे. MCCच्या तिसऱ्या राऊंडला आता सुरुवात होते आहे. उद्या त्याचं सीट मॅट्रिक्ससुद्धा येणार आहे. MCCचं सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्याला कळेल, कारण हे गव्हर्नमेंट कॉलेजेस असल्यामुळे यातील 15% सीट या ऑल इंडिया कोट्याला द्याव्या लागतात, म्हणजे MCCकडे सुपूर्द कराव्या लागतात आणि MCC या 15% सीट या ठिकाणी भरत असतं. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्याला कळेल की कोणतं कॉलेज किती सीटचं आहे. 15% सीट कोणत्या कॉलेजच्या संपूर्ण MCCला दिल्या असतील तर त्या ठिकाणी 100 सीटचं कॉलेज आहे. काही कमी सीट असतील तर त्या कॉलेजचं त्या प्रमाणात आपल्याला सीटसुद्धा कळणार आहेत की किती सीटचे कॉलेज जे आहेत 8 गव्हर्नमेंट कॉलेज आलेले ते असणार आहेत. सीट मॅट्रिक्स 4 ऑक्टोबर रोजी डिक्लेअर होणार आहे. रजिस्ट्रेशन आणि पेमेंट, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत MCCच्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशनच केलेलं नव्हतं अशा विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन करून एंट्री करता येणार आहे. असे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकणार आहेत. 3 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या कालावधीमध्ये रजिस्ट्रेशन होणार आहे. चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंग 5 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या कालावधीमध्ये आणि रिझल्ट जो आहे तिसऱ्या राऊंडचा 11 ऑक्टोबर 2024 रोजी डिक्लेअर होणार आहे आणि मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग आणि जॉईनिंग 12 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर अशा प्रकारचा कालावधी ठेवण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्यांना कुठलंही कॉलेज मिळालेलं नाही, अशा विद्यार्थ्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या दुसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं परंतु आता MCCमध्ये पार्टिसिपेट करू इच्छितात ते विद्यार्थी या शेड्यूलनुसार रजिस्ट्रेशन करू शकतात. आता MCCच्या वेबसाईटवर जे काही अपडेट झालेले कॉलेजेस जे आहेत महाराष्ट्रातले ते नेमके कोणकोणते आहेत जे नव्याने आलेले आहेत ऑफिशियली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील, जे MCCच्या वेबसाईटवर अपडेट झालेले आपल्याला पाहायला मिळतील. याच्यामध्ये जे महाराष्ट्र राज्यातील पहिलं कॉलेज आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बुलढाणा. बुलढाणा या ठिकाणचं हे कॉलेज आहे. या कॉलेजला मान्यता मिळालेली आहे. MCCच्या वेबसाईटवर हे कॉलेज अपडेट झालेलं आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर दुसरं कॉलेज आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अंबरनाथ. अंबरनाथ या ठिकाणचं हे गव्हर्नमेंट कॉलेज. त्याच्यानंतर पुढचं कॉलेज आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हिंगोली. त्याच्यानंतर पुढचं कॉलेज आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज भंडारा. त्याच्यानंतर पुढचं जर आपण कॉलेज बघितलं तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अमरावती. त्याच्यानंतर पुढचं कॉलेज आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज वाशिम. त्याच्यानंतर पुढचं कॉलेज आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली या ठिकाणी. त्याच्यानंतर पुढचं कॉलेज आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जालना. अशा प्रकारे महाराष्ट्रातले हे जे काही आठही कॉलेज आहेत, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हिंगोलीचा सुद्धा समावेश आहे. अशा प्रकारे आठही कॉलेज MCCच्या वेबसाईटवर अपडेट झालेले आहेत. याच्या 15% सीट अगोदर MCCच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमार्फत भरल्या जाणार आहेत. तिसऱ्या राऊंडला याचा समावेश केला जाणार आहे आणि महाराष्ट्र स्टेट कोटा 85%चा जेव्हा तिसरा राऊंड येईल तर स्टेट कोट्याच्या ज्या काही हिस्स्याच्या सीट आहेत त्याद्वारे भरल्या जाणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्रातले हे जे काही गव्हर्नमेंट कॉलेज मान्यतेच्या प्रतीक्षेत होते त्यांना आता ऑफिशियली मान्यता मिळालेली आहे. त्याचे संपूर्ण डिटेल MCCच्या वेबसाईटवर सुद्धा अपडेट झालेले आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळं महाराष्ट्र राज्यातला जो काही कट ऑफ आहे, जो थोडासा अप्पर साईडला पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला गेलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे, ह्या 8 कॉलेज येण्यामुळं थोडंसं रिलॅक्सेशन विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. कट ऑफ थोडासा डिक्रीज होण्यात यासाठी मदत होणार आहे. अशा प्रकारचे ही आठही कॉलेज या ठिकाणी आलेले आहेत. विद्यार्थी MCCच्या वेबसाईटवर जाऊन पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट या टॅबखाली हे आठही कॉलेज त्या ठिकाणी पाहू शकतात. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्यातील आठही कॉलेजचा ऑफिशियल समावेश झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जेव्हा सीट मॅट्रिक्स येईल तेव्हा आपण त्याविषयी आणखी डिटेल डिस्कशन येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.